नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग करणार आहोत, सदोतीस छाती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला उंची टाकायची साडे पंधरा इंचाची, म्हणजे ब्लाऊज शिवून होणार साडे चौदावर एक इंच आपला मुडपण्यात जातो, म्हणजे अर्धा इंच वरती आणि अर्धा इंच खाली. तर आपण साडे पंधरावर आता आपण उंची टाकली, त्याच्यामध्ये शोल्डर घेणार आपण साडेपाच इंच, कारण आपला डीप नेक आहे, आपण हा पाठीमागचा भाग तयार करतो. तर मग मी साडेपाच शोल्डर टाकलं. शोल्डर जर समजा चेस्टनुसार समजा गळा जर आठ नऊचा असेल तर तुम्ही पावणे सहा शोल्डर टाकलं तरी पण बसन, पण हे जास्त दहाच्या पुढचा गळा होता, दहा साडेदहा अकरा घेतला तरी चालतोय, कारण हा घरचाच ब्लाऊज होता. आता मी पावणे सहा इंचावर एक शोल्डरला मोंड्याला मार्किंग केलं आहे, पावणे सहा इंच घेतलं आहे. आता सदोतीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. तर चौथा भाग आपल्याला टेप अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. हा झाला आपला एक भाग, साडे अठरा आला, निम्म झालं, आणि हा चौथा भाग झाला सव्वा नऊ इंच. तर सव्वा नऊ इंचावर आपल्याला सदोतीस सदोतीस छातीला सव्वा नऊ इंच हा पॉईंट आला आणि त्याच्यानंतर दोन इंच आपण लुजिंग दिलं. आता आपल्याला अर्धा इंच पाठीमागं यायचं आहे. अर्धा इंच पाठीमागं आल्याच्या नंतर ही लाईन आपल्याला कव्हर करायची. आता दीड इंच मी पाठीमागच्या बाजूला एक पॉईंट दिला आणि एक इंच आपल्याला फ्रंट पॉईंट दिला. आता याच्यानंतर आपण हे जे पावणे सहा आपण माप टाकलं याचा आपण मधला पॉईंट काढू आणि त्याच्यानंतर मग आपल्याला आकार द्यायला सोपं पडतं. तर नॉर्मल मी खाली उतरले एकदम थोडंसं, म्हणजे याने फिटिंग व्यवस्थित येते. आता हलक्या हाताने आपल्याला आकार द्यायचा आहे आणि नंतर डार्क जरी केला तरी चालतंय. अशा पद्धतीने आपण याला आकार देऊन घेतलाय. तर बघू शकतात अशा पद्धतीने याचा आकार आलाय. तरी पण याच्यापेक्षा ज्यावेळेस आपण कटिंग करतो तर खूप सुंदर याचा आकार येऊन जातो. आता आपल्याला सव्वा दोन इंच गळ्यासाठी टाकायचं आहे. सव्वा दोन घ्या किंवा अडीच घ्या, दोन्ही माप एकदम परफेक्ट येणार. आणि सात इंच आपण समोरचा गळा घेतलाय, सात इंच समोरचा गळा घेतलाय, वरती सव्वा दोन घेतलाय, तर खाली गोल येण्यासाठी मी तीन इंच घेते, सॉरी हा पाठीमागचा भाग आहे. तर आपण साडेदहा इंच गळा घेऊ किंवा अकरा जरी घेतला तरी चालते. समजा साडेदहा इंच घेतला तर हा परफेक्ट दहा इंचाचा होऊन जातो, अर्धा इंचवरती मुडपण्यात जातो. आता आपण पाठीमागचा भाग असल्यामुळे आपण तीन इंचावर एक मार्किंग केले, म्हणजे थोडासा ब्रॉडमध्ये येऊन जाणार. आता पाहू शकतात हा एकदम गोल गळा अशा पद्धतीने झालाय. आता आपण वळूया कमरेकडं.
तर ह्या बाजूला तीस कंबर आहे तर साडेसात हा चौथा भाग झाला आणि एक इंच याच्यामध्ये पाठीमागचे शिलाई म्हणजे टक्स झाले आणि दीड इंच आपली शिलाई मार्जिन झाली. तर आपण ही लाईन ह्या लाईनला जोडून घेऊ आणि ही लाईन ह्या लाईनला जोडून घेऊ. अशा पद्धतीने बघू शकतात का हा पाठीचा भाग पूर्ण एकदम व्यवस्थित झाला. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो शोल्डर उतरण्याचा. तर काय करायचं आहे आपल्याला, गळ्याकडून कंपल्सरी एवढं तरी आपण उतार दिला पाहिजे किंवा आहे असं जरी कट केलं तरी चालते, पण शिवताना ज्यावेळेस आपण काय करतो, हे शोल्डर असं जोडलं ना तर अगोदर असं जोडून घ्यायचं आहे आणि नंतर मग याला तिरकी अजून शिलाई तिरकी थोडीशी देऊन टाकायची. म्हणजे समजा आपण इथपर्यंत जोडले तर अर्ध्या याच्यातून शिलाई अशा प पद्धतीने द्यायची, तरी पण शोल्डर एकदम फिटिंगला व्यवस्थित येते. आता मी काय करते, याची कटिंग करून घेते. ज्या वेळेस आपण आता मी हे जे अर्धा थोडंसं अर्धा इंचापेक्षा जे कमी उतार दिला आहे मी आत्ताच हा कट करणार नाही, कारण मी शोल्डर जोडल्याच्या नंतर मग याचा उतार व्यवस्थित जोडून घेणार, कारण मला ती सोपी पद्धत वाटते कटिंगपेक्षा का चालू चालूमध्ये आपण ज्यावेळेस गळा जोडतो त्यावेळेस त्याला स्टिच करायचं आहे. आता हा झाला पाटीचा भाग, मी गळा नंतर कट करणार का ज्यावेळेस आपण हे दोन्ही पण आपलं जोडून होईल. तर पूर्ण आहे तसं टाकून घेतलं आहे मी, आखून घ्यायचं आहे आपल्याला. आता सदोतीस छाती किंवा अडतीसला पण हे माप जरी टाकलं तुम्ही तरी पण हा ब्लाऊज एकदम परफेक्ट असा येऊन जातोय. आता मला इथे थोडंसं दिसतंय का मी समोरचा आकार कसा दिला पाहिजे आणि ही पण फिटिंगची लाईन आपल्याला कळून आली. आता परत एकदा आपण चेक करू, ह्या लाईनपासून साडेपाच इंच परफेक्ट बसतंय. परत एकदा आपण सव्वा दोनचा गळा घेऊ आणि पुढचा गळा आता आपल्याला घ्यायचा आहे सात इंचाचा. तर मी याला आकार देऊन घेतला गोलमध्ये. आता ही लाईन जी आहे ती आपल्याला कट करायची. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला प्रिन्सेस ब्लाऊज ज्यावेळेस आपल्याला कटिंग करायची तर एक इंच आपल्याला खालच्या बाजूने जास्त घ्यावा लागतं. आपला हा थ्री पीसमध्ये नाही आहे. आता एक इंच घेतल्याच्या नंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला टक्स पॉईंट द्यायचा दहा इंचावर. दहा इंचावर जरी घेतला किंवा साडे दहा इंचावर जरी घेतला तरी परफेक्ट बसतो. असं माप आपल्याला घ्यायचं आहे जवळजवळ चार इंच टक्स लाईनसाठी आणि वरती आपल्याला ह्या पॉईंटपर्यंत घ्यायचं आहे.
आता आपण हे जी लाईन आपण एक्स्ट्रा एक इंच घेतली ही आपण याला जॉईन करू. आता हा सदोतीस छातीचा ब्लाऊज आहे, तर आपण दोन इंच टकसाठी इथं मार्जिन घेतली दोन इंच, तीच दोन इंच आपल्याला पुढच्या भागात पण घ्यायची, ही पासून बाहेर बघू शकतात. आता याला काय करायचं आहे, आपण डायरेक्ट असं जरी जोडलं तरी चालतंय अशा पद्धतीने, आणि नंतर मग याला आकार असा जरी दिला तरी चालतंय. आता पाहू शकतात का आपल्याला इथं नॉर्मल आपण बाहेर आलोय आणि ही लाईन याला जोडून घेतली. अशा पद्धतीने आपला हा प्रिन्सेस ब्लाऊज एकदम परफेक्ट असा तयार झाला आहे. आता आपण काय करणार आहोत, ही लाईन आपल्याला वरती घ्यायची, जी आपण एक्स्ट्रा एक इंच घेतलं होतं वरच्या लाईनपर्यंत, आणि ही लाईन आपल्याला आता ह्या ट ह्या पॉईंटपासून इथपर्यंत, म्हणजे आपल्याला हा कपडा कशातच घ्यायचा नाही. जसं मी तुम्हाला कटिंग करून दाखवते, पाहू शकतात कमी वेळामध्ये आणि सिंपल पद्धतीने आपण प्रिन्सेस ब्लाऊज कसा कट करू शकतो, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ पूर्णच बघा तुम्ही, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का किती कमी वेळामध्ये आपण ह्या ब्लाऊजची कटिंग केली. तुम्हाला जर याच्यामध्ये उंचीमध्ये कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकतात, काय अडचण नाही. बाकीचे मापं आहे तसेच टाका, किंवा तुम्हाला जर परफेक्ट माप तुमचं सांगता येत असेल आणि तुम्हाला मापं काढता येत नाही पण कटिंग स्टिचिंग करता येते, तर तुम्ही तुमचे मापं सांगा, त्यानुसार पण आपण व्हिडिओ बनवला जाईल. अशा पद्धतीने जवळजवळ हा सदोतीस छातीचा ब्लाऊज आपला रेडी आहे. आता आपण काय करणार आहोत, या आता हे आपले झाले कटिंग. आता आपल्याला मोंड्यासाठी आपल्याला बाहीला आकार कसा द्यायचा किंवा बाहीची घडी कशी घ्यायची तर मी तुम्हाला ते पण सांगते, म्हणजे ब्लाऊज हा परफेक्ट असा येऊन जातो. तर जवळजवळ ही साडेआठ इंचाची आपण घडी जरी धरली तरी चालते. आपल्याला पूर्ण टोटल घडी लागणार दहा इंचाची, म्हणजे बरोबर दहा इंचाची झाली. आणि साडेआठवर आपण एक लाईन आखून घेऊ. परत एकदा खाली सरळ करण्यासाठी आपण सरळ एक लाईन आखून घ्यायची, कारण हा कपडा कड्याचा आपण कट करू. आता अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपल्याला बाही उंचीमध्ये एक इंच जास्त घ्यायचं आहे. आता बाही आहे साडेतीनची, तर आपण साडेचारवर एक मार्किंग करू आणि परत एकदा एक लाईन आखून घेऊ.
आता दंड घेर घ्यायचा आहे सहा इंच आणि दोन इंच मार्किंग, इथंच आली ही मार्किंग. आणि नंतर आपल्याला इथपासून अडीच इंचावर एक मार्क करायचा आहे. आपल्याला लगेच आकार देऊन घ्यायचा आहे. ही लाईन इथं जॉईन होणार आणि ही लाईन इथं जॉईन होणार. अशा पद्धतीने आपली ही बाही पण पूर्ण कटिंग झाली. आणि मला कालच्या व्हिडिओला एक कमेंट आली का त्यांना मेघाबाई याची कटिंग लागते, तर नक्कीच मी तुम्हाला मेघाबाईची पण कटिंग दाखवणार. तुम्ही जसं क कमेंट करता त्यानुसार तुम्हाला हर एक कमेंटचं उत्तर भेटणार. ज्या चॅनलवरून कमेंट करता त्या चॅनलवर, कारण आपले दोन चॅनल आहेत. आता ही झाली बाहीची कटिंग, तर इथं मला जॉईंट द्यायचं आहे आणि बाही ही पूर्ण कंप्लीट. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.